नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पाहतात मांजरा पट्टा. अ, मित्रांनो, महाराष्ट्र ही एक संताची भूमी आहे आणि बरेचसे संत या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेले आहेत. असेच एक संत म्हणजे sant nivrattinath maharaj. Sant nivrattinath महाराजांचे मंदिर आपल्याला माहीत आहे की नाशिक या ठिकाणी आहे. परंतु मित्रांनो, अ, आणखीन एक sant nivrattinath maharaj यांचं मंदिर आहे, ते म्हणजे लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यामध्ये अ, ढोकी या गावामध्ये sant nivrattinath maharaj यांचं मंदिर आहे मित्रांनो. आणि उद्याच्याला म्हणजेच उद्या पंचवीस एक दोन हजार पंचवीस या रोजी येथील palkhi सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे मित्रांनो. तरी ज्यांना कुणाला या palkhi सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी अ, उद्याच्याला ठीक सकाळी अ, सात वाजता ढोकी येथे उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. आणि अ, उद्याच्याला दिवसभर हा palkhi सोहळा असतो मित्रांनो. तरी माझ्या तरी बघण्यामध्ये दुसरं नाशिक सोडलं तर दुसरीकडं कुठंही अ, निवृत्तीनाथांचं मंदिर नाही. ते मंदिर ढोकी येथे सन दोन हजार अ, रोजी स्थापित करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि याविषयी तुम्हाला सर्व माहिती अ, उद्याच्याला मी palkhi सोहळ्याच्या दिवशी तुम्हाला देणार आहे. आणि palkhi सोहळाही अ, ढोकीचा palkhi सोहळाही कसा असतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. पूर्ण पंचक्रोशीमध्ये ही palkhi सोहळा होतो मित्रांनो. म्हणजे ढोकीमधून प्रस्थान होतं आणि पार असं ते शिराळा वगैरे असं अ, खूप अ, तीस चाळीस गावं क्रॉस करून असं अ, palkhi सोहळा असतो मित्रांनो. तर अ, तुम्हाला उद्याच्याला पूर्ण माहिती मंदिराची, ही मंदिर ही तुम्हाला मी उद्याच्याला दाखवणार आहे आणि माहिती ही मंदिराची पूर्णपणे तुम्हाला उद्याच्याला मी देणार आहे. मंदिर संस्थानाचे जे ट्रस्टी आहेत त्यांचंही मी उद्याच्याला तुम्हाला मुलाखत अ, घे घेणार आहे. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अ, रामकृष्ण हरी मित्रांनो.